काय करते?
मग तेच विचारते, काय करतीये?
काय करते?
रात्रीचे 2 वाजता चाललंय आमचं. काय चाललंय अनु?
हे काय करते मी?
तेच, तू काय करते सांग.
भाजी करते मी.
कुठली भाजी करती?
मिशी मरते.
अं?
मिशी मरते.
काय?
मिशी मरते.
काय करती?
मी मिशी म्हणते.
काय बनवती?
हे घर बनवते मी.
घर?
हा.
घर नाही बनवत. भाजी काय करती सांग. कुठली भाजी करती?
खतम होगी पाणी.
भाजी कोणची कर रही बोल.
खतम होगी.
अबे.
अरे मम्मी, खतम होगी.
अरे अनु, तू सब्जी कौन सी कर रही?
सब्जी हाँ.
अरे बापरे, मला काय सांगती? तू सब्जी कौन सी कर रही बोल जल्दी.
सब्जी या. हाँ.
छान.
कसं तुला आवडलं? कसं तुला आवडलं?
काय आवडलं मला? मला काय नाही आवडलं बाबा.
मी मिरची बनवते हा.
हम्म?
शांत बस.
मी काय केलं तेव्हा? मी शांतच आहे.
दूध बी हा.
हा, ठीक आहे. दूध गरम करायचं आठवण.
हा.
दूध गरम करायचंय ना. पप्पा काय करतोय? एक तास झालं.
पप्पा.
कुठे आहे? ये म्हणाव बाहेर जा.
हं?
बाहेर ये म्हण.
मुंगी चावला.
कुणाला?
इथं खाली.
कुणाला?
बाहेर.
तुला?
नाही.
मग?
इथं चावला मुंगी.
कुणाला चावलं?
इथं.
कुणाला?
पप्पाला.
मुंगी चावली?
हा.
का?
इथं.
बापरे.
इथं, इथं पण होती.
देवा.
खाली समोर.
बाप.
औषध आव हा.
पप्पाला.
हा, थांब, दुकान येऊ बाबा.
हा.